आहे तर DDR साहेब इथं आहेत, अधिकारी साहेब आहेत आणि आपले महाराज साहेब आता मंत्री आहेत. तर माझी विनंती आहे महाराज साहेब, आपल्या बाजार समितीचं नाव परत एकदा मी रिपीट करतो, माननीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज सातारा असं करण्यात यावं, असं लवकरात लवकर करावं अशी माझी महाराज साहेबांना विनंती आहे. थांब.
सुनील शेठनी एक सूचना मांडली की आपण जे भव्य संकुल बांधतो, व्यापारी संकुल, त्याला तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांचं नामकरण व्हावं. तर मी त्यांना या ठिकाणी सांगतो की ही जी काय कमिटी आहे, ही जी काय संचालक बॉडी आहे, तिचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या आधी आपली जी काय सूचना आहे ती सूचना आम्ही 100% पार पाडू. मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं आभाराचं प्रदर्शन युसुफ पटेल साहेब संचालक यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
स्वर्गीय विकासरत्न श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांच्या दूरदृष्टीतून आणि सातारा जावली विधानसभेचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या अथक प्रयत्नातून साकार होत असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सातारच्या स्वर्गीय विकासरत्न श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले व्यापारी संकुल व उपबाजार खिंडवाडी तालुका सातारा येथील इमारतीच्या बांधकाम शुभारंभ प्रसंगी उपस्थित सातारा जावली विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री लातूर जिल्हा श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच माननीय श्री संजय कुमार सुद्रिक साहेब, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सातारा, माननीय श्री राहुल देशमुख साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था सातारा, तसेच या बाजार समितीचे माजी सभापती व ज्येष्ठ नेते माननीय श्री ॲडव्होकेट लालासो पवार साहेब, बाजार समितीचे माजी सभापती.
शुभ हस्ते हा शुभारंभ झाला. आपले सर्वांचे लाडके आमदार श्रीमान छत्रपती श्रीमंत सिंहराजे भोसले बाबाराजे आपल्याला मार्गदर्शन करतील.
ते आपले जिल्हा उपनिबंधक संजय सुद्रिक साहेब इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर या संस्थेचे माजी चेअरमन ॲडव्होकेट लालासाहेब पवार, माजी चेअरमन मान्य सतीश चव्हाण, माजी चेअरमन मान्य किरण साबळे पाटील, मान्य चंद्रकांत आप्पा जाधव, त्याचबरोबर मान्य आपले असिस्टंट रजिस्ट्रार मान्य राहुल देशमुख साहेब, त्याचबरोबर ॲडव्होकेट दिलीप पाटील शिरगावकर, त्याचप्रमाणे सर्व मार्केट कमिटीचे संचालक chairman Vikram Pawar, vice chairman Madhukar Pawar Bapu, सचिव विजयराव घाडगे आणि स्टेजवरचे सर्व संचालक संचालिका, त्याचबरोबर ज्यांच्या हस्ते हे भूमिपूजन झालं ते आपल्या साताऱ्यातील मार्केट यार्डातील सर्व सन्मान्य ज्येष्ठ व्यापारी राधेश्याम भंडारी, चंदूकाका शाह, कांतीलाल जैन, इरफान बागवान, दीपू संतोष चौधरी आणि शिरीष शेठ शाह. आणि त्यांनी या लढ्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी वेळ दिला, ज्यांचा सत्कार पण आपण केला किंवा उल्लेख पण विक्रम पवारांनी केला, ते मान्य सुनील शेठ झंवर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, सर्व उपस्थित शेतकरी बंधू, व्यापारी आणि तालुक्यातनं आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला दिवाळीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या दिवाळीच्या दीपावलीच्या निमित्तानं आपलं सर्वांचं आयुष्य, सर्वांचं काम कार्य हे परमेश्वराच्या आशीर्वादानं उजळून जावं हीच परमेश्वराच्या चरणी, आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. मग अशी विक्रम पवार यांनी सुरुवातीला बरंच या मार्केटच्या बाबतीमध्ये किंवा जागेच्या बाबतीमध्ये जो अनेक वर्षाचा लढा झाला ह्याच्याबद्दल बरीचशी माहिती आपल्याला दिली. हे खंडूशेठ सारडा असताना या जागेची मागणी केली गेली आणि त्याच्यानंतर लालासाहेब पवार हे चेअरमन झाल्यापासून ते आजपर्यंत विक्रम पवारांपर्यंत मला वाटते हा लढा जो आहे हा चालू राहिला. शेवटचा आपला निकाल सुप्रीम कोर्टामधनं आपण घेतला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं हा जो लढा जो सगळा होता हा कुठेतरी थांबला किंवा संपला आणि आज त्याला मूर्त स्वरूप आज या सगळ्या याला आलेलं आहे. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, पत्रकार बंधूंना सांगायचंय की हा आमचा लढा जो होता हा वैयक्तिक नव्हता, कुठं राजकीय द्वेषातनं नव्हता, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. इथं या 15 एकरामध्ये ज्याचा उल्लेख विक्रम पवारांनी केला, इथं हा बाजार बनवण्यामध्ये, इथं हे मार्केट उभा करण्यामध्ये आमचा सगळ्यांचा हेतू एकच होता की सातारची आर्थिक प्रगती झाली पाहिजे, सातारचं जे काय अर्थकारण आहे त्याला चालना मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगला सुविधा आपला माल आणताना मिळाला पाहिजे, व्यापाऱ्यांना चांगल्या सुविधा इथं मिळाल्या पाहिजेत, व्यापार वाढला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळावा, इथं शेतकऱ्यांच्या मालाला चांगली बाजारपेठ मोठी निर्माण व्हावी, हा या सगळ्या लढ्याच्या मागचा आमचा सगळ्यांचा हेतू किंवा माझा किंवा भाऊसाहेब महाराजांचा आमचा हेतू होता, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आज इथं ही 15 एकरामध्ये मार्केट आपलं जे उभं राहतंय हे ज्याचा उल्लेख मला वाटतं अण्णांनी केला की सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला फायदा जो आहे की आपण अगदी हायवेवर आहे, कारण हा हायवे काय इथनं कधी पुढच्या म्हणजे जेवढ्या पिढ्या आहेत तेवढ्या याच्यामध्ये आता हा हायवे काय कुठं जाणार नाही. आणि मला वाटतंय महाराष्ट्रातले काही ठराविकच मार्केट असतील जे हायवेवर असतील आणि त्यातलं आता एक आपलं होणार आहे. त्यामुळं ह्याचा फायदा आपल्याला, व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना, म्हणजे ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना आपला माल आणायचा आहे, या सगळ्यांसाठी ही जी जागा आहे ही उपयुक्त आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज आपण लिलाव केले, अतिशय सुंदर असं सर्व बाजून विचार करून, सगळ्यांचे विचार घेऊन, सगळ्यांच्या सूचना घेऊन, अडी अडचणी ज्या काय आहेत त्या सगळ्या समजून घेऊन आपण हे मार्केट जे आहे हे डिझाईन केलेलं आहे. बाहेरचे जे आत्ताच्या नवीन ह्याच्यामध्ये काही मार्केट उभे राहिले होते ते सुद्धा बघायला संचालक आपले आर्किटेक्ट वगैरे गेले, तिथं कसं कसं केलंय. मग पुणा असेल, मला वाटतंय नंतर नाशिक असेल, नगर असेल, या सगळ्या ठिकाणी जाऊन तिथल्या मार्केटची बांधकामं कशी झाली, कशा पद्धतीने तिथं सुविधा दिल्या गेल्या, हा म्हणजे अभ्यास आपण केला आणि मग आपण आपल्या मार्केटचं डिझाईन जे आहे ते आपण बसवले. त्याच्यामध्ये सर्व बाजून म्हणजे रस्ते नीटनेटके असले पाहिजेत. आता पूर्वीसारखे ट्रक राहिलेले नाहीत, आता आपल्याला माहित आहे 16 चाकी 18 चाकी जे काय आता मोठ्या ट्रक मधनं जी काय ते वाहतूक होती, त्यामुळे हे ट्रक आपल्या इथे येणार. त्यामुळे ट्रक किंवा बाजार हे करत असताना त्यांना इथं पार्किंग वळणं, त्यांना माल उतरवणं, व्यापाऱ्यांना लागणारे जे काही जागा आहे ती गोडाऊन असतील, बैल बाजार असेल, कमर्शियल गाळे असतील, बँकेच्या साठी जागा असेल, ATM असेल, हॉटेल असेल, त्याचबरोबर येणाऱ्या ड्रायव्हर किंवा येणाऱ्या लोकांसाठी मुक्कामाची जागा असेल, शेतकऱ्यांसाठी शेतकरी भवन असेल, या सगळ्या गोष्टी आपण कोल्ड स्टोरेज असेल, या सगळ्या गोष्टी आपण या आपल्या 15 एकराच्या मार्केटमध्ये आपण म्हणजे धरलेल्या आहेत किंवा आपण त्या या ठिकाणी उभ्या करतोय की ज्याच्या माध्यमातून परिपूर्ण आपलं मार्केट झालं पाहिजे. आपल्याला बाहेर जायची गरजच पडली नाही पाहिजे, उलट बाहेरचा व्यापार साताऱ्यामध्ये आला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. हे मार्केट आता आपण कन्स्ट्रक्शन करतोय, उभा करतोय, पण आता हे मार्केट डेव्हलप करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये शेतकरी आणि व्यापारी या दोघांनी पण आपला आपला सहभाग जो आहे तो नोंदवला पाहिजे, असं माझं नक्कीच या निमित्तानं मत आहे, सूचना आहे. कारण शेवटी तुम्ही दोघं जे आहे, तुम्ही शेतकरी आणि व्यापारी, हे या मार्केटचं खऱ्या अर्थानं आत्मा. हे काय एका बाजूवर हे मार्केट चालू शकत नाही. नुसतं शेतकरी आहे आणि व्यापारी नाहीत किंवा नुसतंच व्यापारी आहेत आणि शेतकरी नाहीत अशा याच्यावर मार्केट चालू शकत नाही. शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा हा योग्य पद्धतीनं जर अंडरस्टँडिंग असलं, योग्य पद्धतीनं जर समन्वय असला तरच मार्केट हे वाढू शकतं, डेव्हलप होऊ शकतं आणि त्या ठिकाणी व्यवसाय जो आहे तो वाढू शकतो. ही वस्तुस्थिती आहे. मला एक मनापासून आनंद आहे की हे मार्केट ज्यावेळेला पूर्णपणे उभा राहील आणि या मार्केटचा व्यवसाय सुरू होईल, मी आज इथं ठामपणे सांगतोय, आपण बघा या मार्केटचा सातारच्या अर्थकारणावर फार मोठा फरक पडणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. सातारा ही पेन्शनरांचं गाव, सातारा हे पेन्शनरांचं गाव, ही जे सातारची ओळख होती ही आता सातारची ओळख संपलेली. आता कुणीही सातारला बघितल्यानंतर पेन्शनरांचं गाव आहे असं कधी म्हणणार नाही. आज आपलं सातारा वेगवेगळ्या पद्धती कॉन्क्रीटचे रस्ते व्हायला लागलेत, आज रस्त्यांची रुंदीकरण झाली, नवीन आता अनेक प्रकल्प आपल्या युतीच्या सरकारमधनं आज आपण साताऱ्यामध्ये करतोय. पर्यटन आपल्या इथं वाढायला लागले. आज कास असेल, सज्जनगड असेल, ठोसेघर असेल, आज त्या ठिकाणी सुद्धा पर्यटनामुळे, त्यामुळं आता हे एकीकडे होते, दुसरीकडे आपला व्यापार पण वाढला पाहिजे, आपला शेतकरी पण म्हणजे त्याला सुद्धा योग्य दर मिळाले पाहिजे त्याच्या मालाला, त्याला बाहेर जायला लागू नये. आज आपल्या इथला बैल बाजार बंद झाला, का बंद झाला? आपलं मार्केट पूर्वी तर याचा उल्लेख अण्णांनी केला की ज्या वेळेला 80 वगैरे त्या सालात मार्केट आपलं मार्केट यार्ड जे तिथं झालं त्यावेळेला शहर काही एवढं मोठं नव्हतं, वाढलेलं नव्हतं, त्यामुळे तिथं काय फार अडचणी येत नव्हत्या. पण नंतर आपण बघितलं की पूर्ण मार्केट यार्ड जे आहे हे शहराच्या मधोमध आलं. ST stand तिथं होता, ST स्टँडमुळे वर्दळ वाढली, ट्रॅफिक वाढलं, लोकांच्या गाड्या वाढल्या आणि तिथं असणाऱ्या सुविधा ज्या आहेत ह्या कमी पडायला लागल्या. तिथं आपल्याला ट्रक आणणं, जनावर आणणं, बैल बाजार चालवणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अवघड व्हायला लागल्या. आणि आपलं जे पूर्वीचं जे बैल बाजार आपल्याला खरं म्हणजे मंजूर आहे तो बंद झाला, तो व्यवसाय आपल्याला बंद झाला. पण आज आपण या ठिकाणी त्याचं सुद्धा सगळ्याचं जे काही ते अंतर्भूत केलेलं आहे. त्यामुळं परिपूर्ण बाजार, परिपूर्ण आपला सातारा मार्केट कमिटीचा ही सगळा जो प्रकल्प आहे हा होण्याच्या दृष्टीनं आम्ही नियोजन केलंय. आपलं सर्वांचं सहकार्य या ह्याच्यामध्ये मिळावं. आपण नक्कीच म्हणजे कुठेही अण्णांनी सांगितलं तसं आमचं दर काढताना, लिलाव करताना म्हणजे आमच्याकडे त्यावेळेला पण व्यापारी आले की थोडं जास्त होतंय, कमी करा, एवढं हे सगळ्यांचे विचार घेऊन आपण कमी जास्त केलं, पण शेवटी आपल्याला पैसा तर उभा केला पाहिजे. आज हा मला वाटते किती 130 कोटी, किती 130 कोटीचं हे मार्केट उभा राहणार आहे. आज 130 कोटी रुपये मार्केट कमिटीकडे आज तर नाहीये. आज आपल्याकडे जे काही पैसे गोळा झाले मला वाटते 25-30 कोटी रुपये आपल्याकडं आज या सगळ्या ह्याच्यात. शेवटी आपल्याला हे मार्केट उभा करायला कर्ज काढणं वगैरे ह्या गोष्टी आहेत, पण कर्ज आलं की व्याज आलं, व्याज आलं की त्याचा भुर्दंड मार्केट कमिटीला बसणार. तेव्हा आपल्या पैशातनंच हे मार्केट झालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. तेव्हा आम्हाला सुद्धा काही अडचणी आहेत, काही बंधनं आहेत किंवा त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. पण व्यापाऱ्यांना कुठेतरी त्यांना गाडी घेताना, दुकानं घेताना कुठेतरी त्यांच्या खिशाला जास्त कात्री लागेल किंवा त्यांच्याकडनं जास्त काढायचं असा अजिबात आमचा हेतू नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. तुम्हाला पण परवडलं पाहिजे, आपलं मार्केट पण उभं राहिलं पाहिजे आणि हा प्रकल्प एका ह्याच्यामध्ये पूर्ण झाला पाहिजे. नाहीतर निम उभं करा, 5 वर्ष दुसरं पाडून ठेवा, 5 वर्षानंतर बाकीचं उभं करा, असल्या प्रकल्पाला काय अर्थ नाही आणि त्याचा काही उपयोग नाही, असं माझं तर स्पष्ट मत आहे. हे सगळं झालं तर एका ह्याच्यामध्ये हा संपूर्ण प्रकल्प उभा राहिला पाहिजे आणि पूर्ण मार्केट पूर्ण क्षमतेने इथं चालू झालं पाहिजे. ही नक्कीच माझी मनापासूनची भावना आहे आणि त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलंय. आपण पण आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आपले आभार नक्कीच मानतो. त्याचबरोबर लवकरच आता काम दीपक पाटील आणि सगळे आपले साताऱ्यातलेच आहेत, कुणी आम्ही बाहेरचं आणलं नाही याच्यामध्ये. सगळे जे काम करणारे आर्किटेक्ट सगळे जे आहेत सगळे सातारचेच आहेत, एकामेकाला आपण सगळेजण ओळखतो. त्यामुळे पूर्ण पारदर्शकता या सगळ्याच्यामध्ये ठेवून दीपक पाटील आज आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते काम त्यांनी काम सुरू पण केलंय. हे खालनं संरक्षक भिंत बांधणं वगैरे या गोष्टी पण सुरू केल्या आणि सगळं जे आहे इथं प्रदूषण होऊ नये त्यामुळे आपण मी बारकाईने त्यांच्या होते की बाबा सगळी गटरची सोय, तो HTP जो आहे तो चांगला पाहिजे, उद्या इथं दुर्गंधी पसरू नये, खाली सगळा रहिवासी भाग आहे, परत कॉलन्यांना आपल्या इथलं जे काय पाण्याचा वापर होईल सगळं होईल, त्यांना त्रास झाला नाही पाहिजे, त्यामुळे HTP टाकलाय. मला वाटतंय परत आपण जे पाणी वापरतो ते ट्रीटमेंट करून परत आपल्याला याच ठिकाणी कसं वापरता येईल, मग टॉयलेटसाठी असेल, बाकीच्यासाठी असेल, हे त्याच्यासाठी पण आपण हे केलंय. माझ्या माहितीनं सोलरचं पण आपण हे ठेवलंय की बाबा लाईट बिल उद्याचं आपलं कमी व्हावं म्हणून सोलरची पण आपण सोय या याच्यामध्ये आधीच करून ठेवले की बाबा सोलर या ठिकाणी बसवायचे. अशा सगळ्या गोष्टी केल्यात. भाऊसाहेब महाराजांचं स्वप्न होतं, आज ते स्वप्न आपण पूर्ण करतोय. भाऊसाहेब महाराजांचा पुतळा सुद्धा आपण या ठिकाणी मार्केटमध्ये आपल्या उभा करणार आहे आणि त्यांची आठवण या ठिकाणी कायम राहील ह्याची सुद्धा खबरदारी आपण सर्वांनी घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच हा लढा जो होता, हा कायदेशीर लढा जो वर्षानुवर्ष चालला, शेवटी आज हा लढा संपलेला आहे. आज खऱ्या अर्थानं आपल्या या स्वप्नपूर्तीची सुरुवात झाली आहे आणि नक्कीच लवकरात लवकर हे स्वप्न आपलं पूर्ण झालेलं असेल हे या निमित्तानं सांगू इच्छितो. बाकी जास्त वेळ घेत नाही कारण बराच वेळ कार्यक्रम चाललाय. पण मगाशी अण्णांनी सांगितलं की आपण सगळेजण भाऊसाहेब महाराजांच्या विचारानं काम करतोय. भाऊसाहेब महाराजांचा शिक्का इथं बसलेल्या प्रत्येकावर आहे. आज महाराजांच्या पार्टीचं किंवा ज्याचा आपण गावोगावी म्हणतो अजिंक्य पार्टी, या पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपण गावामध्ये काम करतो. आपली ताकद जी आहे ही सातारा तालुक्यातली आणि इथल्या बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची ताकद, प्रत्येक कार्यकर्त्याचं अस्तित्व जे आहे हे निर्माण करण्याचं काम भाऊसाहेब महाराजांनी केलं, ही वस्तुस्थिती आहे. कुणी आपल्याला यापूर्वी विचारत नव्हतं, काय आपल्या तालुक्याची अवस्था आहे सगळ्यांना माहित आहे. पण असं असताना पण भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व मिळालं आणि त्यांनी खऱ्या अर्थानं आज आपल्याला गेलं. आज ज्या मार्केट कमिटीचं आपण हे भूमिपूजन करतोय, अण्णांना विचारा एक काळ तिथं बसायला आपल्याला मिळत नव्हतं, हे एवढं हे होतं. आणि हा प्रवास जो आहे तो शेवटी भाऊसाहेब महाराजांचा आशीर्वाद आणि भाऊसाहेब महाराजांचं नाव आपल्या मागं होतं म्हणून आपण सगळेजण हा प्रवास इथपर्यंत करू शकलो. हे इथं बसलेल्या, समोर बसलेल्या आणि स्टेजवरच्या पण सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगेन की आज मी सत्तेत आहे, आज महायुतीचं सरकार राज्यात आहे, त्यामुळं या माध्यमातनं, सत्तेच्या माध्यमातनं मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, तुमच्या सगळ्यांच्या मागे आहे, एवढं लक्षात ठेवा. पण म्हणजे मी तुमच्या मागे आहे, पण तुम्ही सगळ्यांनी माझ्या बरोबर आता राहिलं पाहिजे, हे पुढचं ऐका. त्यामुळे टाळ्या वाजवण्यात बरोबर आहे, पण इथ्यांनी पण आणि खालच्यांनी पण सगळ्यांनी आता पुढं माझ्या बरोबर राहिलं पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी अजिबात म्हणत नाही माझ्या मागे राहा, बरोबर, बरोबर राहावा म्हणतोय, म्हणजे तुम्हाला कुठेतरी मागं एक असं नाही, बरोबर राहावा म्हणतोय. कारण शेवटी आज आपल्याला सुद्धा आपल्या तालुक्याचा, म्हणजे नुसतं मतदारसंघ नाही म्हणणार मी, शेवटी आपला तालुका आहे, आपण तालुका म्हणून काम करतोय. आज तीन ह्याच्यामध्ये जरी आपला तालुका विभागला असला तरी ठीक आहे, पण शेवटी तालुका म्हणून आपलं संबंध, ऋणानुबंध, आपले जे काही वेगवेगळ्या माध्यमातून जिल्हा बँक असेल, कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, संघ असेल, जे काय असेल, आपल्या ज्या स्थानिक पातळीवरच्या ज्या सगळ्या निवडणुका होतात, एक विधानसभा सोडलं तर या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण एकत्र येऊन निर्णय घेतो आणि जे काय असेल त्याला तोंड देतो, आपण समोर जातो, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग अशा त्याच्यामध्ये आजची जी राजकीय परिस्थिती आहे, परवा आपण कारखान्यावर काही प्रमुख लोक बसलो होतो, चर्चा झाली आणि आजची जी राजकीय परिस्थिती आपण बघतोय, राज्यातली बघतोय, या सगळ्याचा सारासार विचार करून आपण सुद्धा शेवटी आपल्या तालुक्याचा फायदा कुठं आहे, आपल्या गावचा, आपल्या विभागाचा फायदा कुठं आहे, कुठून आपल्याला उद्याची आपली विकास कामं होणार आहेत, ह्याचा पण विचार तुम्ही आम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आज आपण महाराष्ट्रात बघा, सगळीकडं जे आहे ते म्हणजे आता महायुतीतले म्हणजे गळती तर सगळीकडेच लागलेली आहे, कोण कुठं थांबायला तयार नाही. जो तो जिकडं सत्तेच्या याला ज्या ठिकाणी जागा मिळेल तिथं जाऊन आपली जागा धरायचं काम आता जिकडं तिकडं सुरू आहे, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आपण पण फार काही तसल्या याच्यामध्ये राहण्यात उपयोगी नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या आता येऊ घातलेल्या आहेत. विक्रमनं मगाशी सांगितलं की इच्छुक उमेदवार जरी असले तरी अजून थोडं लांब आहे, एवढ्यात लगेच सगळ्यांनी एकदमच इच्छुक होऊ नका. जिल्हा परिषद काय डिसेंबर शिवाय अजून लागत नाही, आधी नगरपालिका नगरपंचायती होणार, मग जिल्हा परिषद पंचायत समित्या होणार आहेत, त्यामुळं थोडा उशीर आहे. त्यामुळं आताच लगेच सगळ्यांनी म्हणजे ते काय म्हणायचं, शस्त्र पाजरून बिजरून धार करून ठेवायची गरज नाही, थोडा अजून वेळ आहे. पण एक आहे की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या माध्यमातून आपल्याला वाटचाल करायला लागणार आहे. ही वस्तुस्थिती इथं बसलेल्या प्रत्येकानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आज आपण एवढे मोठे प्रकल्प उभा करतोय, आज आपला सगळ्या गोष्टीमध्ये आज आपला सातारा असेल, जावळी असेल, आज जावळीचं उदाहरण घेतलं तर 1.5 कोटी रुपये आपल्याला जावळीच्या मार्केट कमिटीसाठी आपल्याला राज्य सरकारनं आता मंजुरी दिली. आपली थोडी तरी परिस्थिती, अण्णा मगाशी सांगत होती ती सेस वाढवा, हे वाढवा, पगार होत नाहीत, पगार वाढले ते. अण्णा आपली जरा तरी परिस्थिती चालू तरी आहे आपलं, पण ते महाबळेश्वर आणि जावळीची अवस्था तुम्हाला माहित आहे काय, एवढ्या छोट्या दोन्ही तालुके एवढे छोटे आहेत, स्ट्रॉबेरी आणि बाकी याच्याशिवाय उत्पन्न नाही, शेष येत नाही, पण तरी सुद्धा आज राज्य सरकारनं तिथं त्यांना मार्केट आणि ते भवन उभा करण्यासाठी जयकुमार रावल आपले पणन मंत्री आहेत, त्यांनी 1.5 कोटी रुपये तातडीनं मंजूर करून दिले. आपला सुद्धा प्रस्ताव आपण पाठवलाय, आपल्या पण मार्केटचा इथला किंवा शासनाची थोडी मदत आपल्या याच्यामध्ये मिळावी, तिथनं पण निधी मिळवण्याचा आमचा प्रयत्न चाललाय, त्यामुळं ते सुद्धा आपण करू. त्यामुळे माझी आपल्याला हीच विनंती आहे की सगळ्यांनी एकत्र राहूया. एकत्र असलो तर आपली ताकद आहे, एकत्र असलो तर आपलं जिल्ह्यामध्ये महत्व आहे आणि एकत्र असलो तर आपल्याला बाहेरची लोक विचारणार ते लक्षात ठेवा, नाहीतर आपला नुसता वापर होणार आहे आणि वापर झाल्यावर आपल्याला सोडून दिलं जाणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं एक संघ तालुक्यामध्ये राहणं, सातारा तालुका म्हणून एक संघ राहणं हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं, आपल्या या सगळ्या याच्या भवितव्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. आतापर्यंत जे झालं ते झालं, पण आज इथून पुढची परिस्थिती वेगळी आहे, वेगळी होत चालली आहे, हे आपण कुठेतरी समजून घेतलं पाहिजे, ध्यानात घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे परिस्थिती अनुरूप आपण बदल केले पाहिजे. शेवटी परिस्थिती, प्रसंग हे सगळे बघून जर माणूस बदलला नाही तर शेवटी तो संपून जातो, ही वस्तुस्थिती आहे. आज परिस्थिती बदलती आहे म्हणल्यावर आपल्याला सुद्धा आडमुठेपणाचं धोरण किंवा आपल्याला सुद्धा कुठेतरी थोडंफार आपण म्हणतो तत्व म्हणा, राजकारण, ह्या सगळ्याचे याच्यावर उगाच आडमुठेपणाच्या यांना राहून उपयोग नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज परिस्थितीनुरूप आपण सुद्धा जे आहे ते तालुक्यामध्ये निर्णय घेऊन बदल केले पाहिजेत, पुढं मग आपली वाटचाल ही भक्कम राहील. मी शेवटी जेवढं काही मला प्रत्येकासाठी जो कोणी माझ्याकडे येतो, सातारा तालुक्यातला कुठलाही कार्यकर्ता माझ्याकडे आला तरी मी मदत करण्याचा प्रयत्न करत असतो आणि माझा तो प्रयत्न कायम राहणार आहे. कारण शेवटी माझं राजकारण जे आहे, आज जरी मी सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचा आमदार असलो तरी शेवटी मला ही कायमस्वरूपीची जाणीव आहे की माझं राजकारण मला मूळचा जो सातारा विधानसभा मतदारसंघ आहे त्या विधानसभा मतदारसंघातनं आणि तुम्ही सगळ्यांनी माझ्या राजकारणाची सुरुवात करून दिली. महाराजांच्या जाण्यानंतर जर तुम्ही ताकदीनं माझ्या मागे उभा राहिला नसता, त्या संघर्षाच्या काळात जर मला ताकद दिली नसती तर मी निवडून येऊ शकलो नसतो. पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला. अडचणी असंख्य होत्या, संस्था अडचणीत होत्या, कारखाना अडचणीत होता, कोर्ट कचेऱ्या रोज काही ना काहीतरी चालू होतं, सगळं चालू होतं. पण अशा ह्याच्यात सुद्धा तुम्ही महाराजांच्या नंतर माझ्यावर विश्वास ठेवला, मला निवडून दिलं. त्याच्यानंतर परत मला दुसऱ्यांदा परत मला ताकद दिली. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा बँक असेल, या सगळ्या याच्यावर माझ्यावर विश्वास ठेवला. त्यामुळे आज कुठेतरी या पदापर्यंत, या इथपर्यंत मी पोहोचू शकलोय. हे कायम माझ्या स्मरणात राहणार, कायम माझ्या ध्यानात राहणार, हे लक्षात ठेवा. त्यामुळं कुठं जरी जाऊन पुनर्रचनेत उभा राहायला लागलं तरी माझा जो मूळचा सातारा तालुका आहे, माझा जो मूळचा हे भाऊसाहेब महाराजांपासून जो आलेला कार्यकर्ता मतदार जो आहे त्याला मी कधीही विसरू शकणार नाही, विसरणार नाही, हे आपल्याला सर्वांना सांगायचंय. आणि अण्णा म्हटले की पदाच्या बाबतीत किंवा बाबांनी, पण अण्णा मला एक माहिती आहे की तुमचा सगळ्यांचा माझ्यावर विश्वास आहे, विश्वास आहे तिथंच विषय संपतो, बाकी पदाचा काय महत्व आहे. कारखान्याचा संचालक आहे किंवा चेअरमन वगैरे किंवा जिल्हा बँक असू दे, काही असू दे, तुमचा सगळ्यांचा माझ्यावर एवढा तरी विश्वास आहे की बाबांनी सांगितलं म्हटल्यावर करतील, बाबांनी निर्णय घेतल्यावर काहीतरी चांगलंच होईल, वाईट त्यातनं होणार नाही. एवढा तुमचा माझ्यावर तेवढा विश्वास माझ्यावर आहे, मला तेवढंच बास आहे. बाकी पद हे जे आहे येतात जातात, हे काही कायमचं नाही, कायम काय कोणी पदावर राहत नाही. पण शेवटी आज जे आपण एकामेकाचं प्रेम, एकामेकाचा विश्वास जो मिळवलाय, ह्यातच मला वाटतंय सगळं जे राजकारणाचं जे आहे ते आपण मिळवलंय, असं माझं तरी स्पष्ट मत आहे. त्यामुळे नक्कीच पुढची पण वाटचाल एकत्र राहून करू आणि नक्कीच हा सातारा तालुका भाऊसाहेब महाराजांच्या विचाराचा होता आणि पुढे सुद्धा राहणार आहे, हे आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण नक्की चित्र या तालुक्यामध्ये निर्माण करून दाखवू, एवढं सांगतो. परत एकदा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि लवकरच या ठिकाणी म्हणजे शक्यतो आता हे आपण जरा भूमिपूजन गडबडीत केलं कारण आपल्याला काम सुरू करायचं होतं, सगळ्या परवानग्या आपल्या झाल्या, अगदी शेवटची परवानगी एन्व्हायरमेंट क्लिअरन्सची जी होती त्या समितीची पण आपल्याला परवानगी मिळाली, तिथं सुद्धा हिअरिंग झालं, ती पण परवानगी आपल्याला मिळाली. त्यामुळे आता कुठल्या परवानग्या कायदेशीर राहिल्या नाहीत, सगळ्या परवानग्या आपण घेतल्यात. त्यामुळे आपल्याला काम सुरू करायचं होतं, आपण व्यापाऱ्यांकडनं पैसे गोळा केले, त्यामुळे व्यापाऱ्यांना पण असं वाटू नये किंवा पैसे तर आमच्याकडनं घेतले आणि मग अजून का काम सुरू होईना, आमच्या पैशाचं काय झालं, आमचा पैसा घेतलेला कुठे गेला. त्यामुळं आपण थोडा हा कार्यक्रम आपल्या पातळीवर जरा छोटेखानी म्हणू, छोटा नाही झाला छोटेखानी म्हणू, पण आपण हा कार्यक्रम घेतला. पुढचं ज्यावेळेला हे मार्केट उभा राहील त्यावेळेला नक्कीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अगदी प्रयत्न करून अमित शाह साहेबांना पण इथं आणू, कारण सहकार मंत्री जे आहे त्यांचं पण आपल्याला इथं नक्कीच आपण काय केलंय, कसं आपण इथं सगळं उभा केले हे त्यांना पण आपण आणून इथं दाखवू. अशा पद्धतीनं उद्घाटनाचा मोठा कार्यक्रम आपण घेऊ. बाकी सगळ्यांचे सत्कार झाले. मी मगाशी म्हटलं जे याच्यामध्ये हे करत असताना कुठेही याच्यात राजकीय वैयक्तिक काही नव्हतं. आज आनंदराव कनसेंचा विक्रमनं उल्लेख केला, आज कनसे धाबा ही तसं बघितलं तर सातारची ओळख होती, पण हे सगळं होत असताना शेवटी अडचणी आल्या, कायदेशीर अडचणी आल्या आणि कुठेही शेवटी आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं होतं की मार्केट याची चालना मिळाली पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. शेवटी आम्ही आनंदरावांना सांगितलं, आनंदराव आपल्याला निर्णय घ्यायला लागेल, आपल्याकडे कायदेशीर पर्याय काहीच उरलेले नाही आहेत. आपण किती जरी आमची सगळ्यांची इच्छा असली तरी कायदेशीररित्या आम्ही तुम्हाला आता मदत काही करू शकत नाही.
तर त्यांनी एका मिनिटामध्ये सांगितलं की मी जे आहे ते माझी जी इमारत जी आहे ती उतरवतो आणि मी दुसरीकडं इथलं सगळं हलवतो, काही काळजी करू नका. त्यामुळे एवढं, कारण स्वतःचा एवढा मोठा चालू असणारा व्यवसाय, एवढा मोठं नाव त्यांचं, म्हणजे मला वाटतंय सातारा, पुणा, कोल्हापूर, कोकण या हायवेवरनं प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाचं कंसे धाबा ही ठरलेलं एक जागा होती. आता पण शेवटी कायदेशीर बऱ्याच होत्या ते होत्या, त्यामुळे आपल्याला काही करता आलं नाही, पण त्यांनी निर्णय घेतला, त्यामुळं पण आपल्याला हे काम सुरू करण्यामध्ये मदत झाली. बाकी सुनील शेठ असतील, अमीन शेठ असतील, दोघांचा सत्कार आपण केला, इपू शेठचा सत्कार केला. कारण हे मगाशी भंडारी साहेब म्हटले किंवा ह्यांचा सत्कार दोघांचा आधी घ्या, म्हणजे सगळं मार्केट जरा सुरळीत नीटनेटकं एका मार्गावर राहील. कारण सुनील शेठ म्हणले आम्ही कोपऱ्यावर आहे, तर ते कोपऱ्यावर असलं तरी दोघं दोन कोपऱ्यातनं ओढाओढी करत असतात. त्यामुळे ते आणि तिसरं वरनं वरच्या मार्केटमधनं आणखी निपू शेठ बघत असतात काय झालंय खाली दोघांचं. त्यामुळे तिघं पण आता एकत्र स्टेजवर घेतली, त्यामुळे आता काय व्यापाऱ्यांमध्ये पण म्हणजे तसं काही नाहीये, पण इकडे तिकडे होणार नाही. त्यामुळं नक्की सर्व व्यापाऱ्यांचं पण या सगळ्याला सहकार्य मिळेल अशी माझी मनापासूनची खात्री आहे. आणि हे सगळं करत असताना मी सांगतो की पारदर्शकता ठेवून या सगळ्या मार्केटची उभारणी केली जाईल. कुठं कुणाला कुठलीही शंका आली तर कधीही आपण आपली शंका आमच्या पुढं बोलून दाखवा, आपण सांगा, जे काय असेल ते आपल्याला दाखवून आपल्या समोर सगळं मांडून जे काय असेल ते उद्याचं उभारणी असेल, खर्च असेल, जे काय असेल ते आपल्या पुढं जे आहे ते तुमच्या समोर ठेवून केलं जाईल. त्यामुळे शंका कुणी पारदर्शकतेबद्दल ठेवू नका. पूर्ण पारदर्शकता ठेवून आपण ह्या सर्व मार्केटचं आज कामकाज सुरू करतोय. परत एकदा आपण सगळेजण आला, सगळ्यांनी इथं या कार्यक्रमाला आता सण असून पण सुरू झाले, पण सण असून सुद्धा आपण सगळ्यांनी वेळ दिला, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आभार मानतो आणि दिवाळीच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.